राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून मानोरा बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक चार हजार सातशे रुपयांचा दर मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून आवकही आता त्या ठिकाणी सोयाबीनची कमी झाली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मानोरा बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत जर दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, सत्तावीस ऑगस्ट रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी मलकापूर, आवक झाली बघा एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतर पुढील ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मूर्तिजापूर, आवक झाली बघा तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा आठशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी जालना, आवक झाली बघा पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे लातूर, आवक झाली बघा पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडीशी वाढ त्या ठिकाणी आता दिसून येते. पुढील बाजार समिती त्या ठिकाणी मेहकर, आवक झाली बघा दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची आवक ही कमी झालेली असून अमरावती बाजार समितीमध्ये आवक झाली बघा नऊशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा एकशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची आवक ही अतिशय कमी त्या ठिकाणी झाली असून बाजारभावामध्ये वाढ दिसून येत आहे. यानंतरची बाजार समिती आहे बाबुळगाव, आवक झाली बघा चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय अडतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे किमान आणि कमाल बाजारभाव आहेत. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मानोरा, आवक झाली बघा एकशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे नव्याण्णव रुपये आणि सर्वात जास्त दर मिळतोय मानोरा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.